Shinde यांनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेतली आहे. बट भाजपचं केंद्रीय नेतृत्व पुन्हा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवू शकतो, त्याच्या मागचं जे कारण आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. एकनाथ शिंदे यांनी आपल्या मागच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी मुख्यमंत्रीपदाची जी जबाबदारी त्यांनी व्यवस्थितरित्या त्यांनी वाहिली आणि त्याचबरोबर त्यांनी राबवलेले लाडकी बहीण असो किंवा बाकीच्या योजना आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी असो किंवा शेतमजुरांसाठी असो किंवा समाजातील प्रत्येक घटकांसाठी, त्या योजनांचा लाभ त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवला. असं बोललं जात होतं की निवडणुकीमुळे या योजना आहेत, बट येणाऱ्या काळातही त्यांनी योजना तशाच राहतील आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व हे Devendra Fadnavis यांना दुसरी जबाबदारी देऊ शकतं, त्यांना केंद्रात त्यांचं लक्ष Devendra Fadnavis आंचं ते केंद्रित करू शकतात आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे पुन्हा मुख्यमंत्री पदाची जबाबदारी देऊ शकतात. यासाठी की Mahayuti त सगळ्यात पहिल्यांदा त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट ठरली ती म्हणजे एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बाहेर पडत Devendra Fadnavis यांच्यासोबत त्यांनी सरकार स्थापन केलं आणि ते सरकारमध्ये कुठलीही परत अंतर्गत वाद न होता ते सरकार व्यवस्थित चालत राहिलं. त्यानंतर अजितदादा पवार यांनी देखील त्यांना जॉईन केलं आणि आत्ता जो जनतेचा प्रतिसाद आहे तो स्पष्टपणे भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्या बाजूने दिसतोय. त्याच्यामागे रिझन वेगळे असतील, त्याच्यामागे कारणं वेगळे असतील, बट हे तीन पक्ष सरकार व्यवस्थितरित्या स्थिर एक सरकार बसवतील, ते चालवतील आणि त्याचं एक व्यवस्थितरित्या निर्वहन करतील अशी आशा आहे. बट येणाऱ्या काळात तुम्हाला मला कळलंच की मुख्यमंत्री नेमकी कुणाचं होईल. बट हे मुख्यमंत्री पदाचं डिसिजन घेण्यासाठी जो वेळ लागतोय त्याच्यामागं एक महत्त्वाचं कारण आहे, तो म्हणजे मराठा फॅक्टर. तो यासाठी की एकनाथ शिंदे एक मराठा उमेदवार होते आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना तुम्ही जर याच्या मागचं पूर्वीचं बघितलं आहे तर महाराष्ट्राला मराठा मुख्यमंत्री नसताना महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींमध्ये होणारे जे उलथापालथ आहे ते तुम्ही बघितले आहे. बट महाराष्ट्र सरकार म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यावेळेस मराठा मुख्यमंत्री असतो त्यावेळेस ते सरकार एक स्थिररित्या चालतो, त्याच्यामागं फॅक्टर वेगळे असतील. बट आत्ता जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळं आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा एकदम गरम असताना हालाकी विधानसभा निवडणुकीत त्याचा फारसा इम्पॅक्ट तुम्हाला बघितला नाही. हिंदुत्वाच्या नावावर ह्या निवडणुका झाल्या असतील किंवा लाडकी बहीण यासारख्या योजनांमुळे त्या निवडणुका झाल्या असतील, बट Mahayuti च्या सरकारला लोकांनी भरघोसपणे मतं दिली आहे, त्यांना निवडून आलं आणि त्यांनी लोकांनी ठामपणे Mahayuti च्या सरकारला पाठिंबा दिला. येणाऱ्या काळात कळेलच, बट एकनाथ शिंदे हे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस हे जास्तीचे आहे. जरी हा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाकडे असला तरी भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे पुन्हा एकनाथ शिंदे यांना ही जबाबदारी देऊ शकतात असं अंदाज आहे. धन्यवाद.